नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. अवघ्या काही दिवसात नवीन वर्ष 2025ला सुरुवात होणार आहे. अनेक नवे संकल्प या निमित्ताने आपण करत असतो. नवीन वर्षाची सुरुवात खूप छान व्हावी, सकारात्मकता आपल्या आयुष्यामध्ये यावी, नवीन वर्षामध्ये घरात भरभराट व्हावी, सुख समृद्धी यावी आणि आपल्या मनातील इच्छा पूर्ण व्हाव्यात यासह अनेक गोष्टींची मनोकामना आपण बाळगत असतो. आणि या सगळ्या गोष्टी खरोखर अगदी वर्षभर आपल्या आयुष्यामध्ये व्हाव्यात यासाठी आपण धडपडत असतो आणि हीच आपली एक आतून जे म्हणतो ना इच्छा असते, तर हीच एक इच्छा असते. तर या सगळ्या गोष्टी 2025मध्ये तुमच्याही आयुष्यामध्ये व्हाव्यात यासाठी नवीन वर्षाची सुरुवात या व्हिडिओमध्ये काही ज्योतिषीय उपाय व काही सेवा मी तुमच्यासोबत राशीनुसार शेअर करणार आहे. राशीनुसार या उपायांनी जर नवीन वर्षाची तुम्ही सुरुवात केली तर मागच्या वर्षी म्हणजे आता 2024मध्ये ज्या काही गोष्टी घडल्या, चांगल्या वाईट जे काही चढ उतार आले ते सगळे मागे सोडा आणि या उपायांनी जर आपण नवीन वर्षाची सुरुवात केली तर नक्कीच नवीन वर्ष हे तुमच्यासाठी तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि ऐश्वर आणणारं ठरेल. बघा, कष्ट मेहनत हे तर आपण प्रत्येक जणच करत असतो, पण प्रत्येकालाच त्याच्या कष्टाचा योग्य तो मोबदला मिळतो का? नाही मिळत. मग आपण जे आता 2025मध्ये प्रयत्न करणार आहोत, जी काही कष्ट मेहनत करणार आहोत त्याला नशिबाची साथ मिळावी आणि माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी यासाठी हे लक्ष्मी प्राप्तीचे काही उपाय आहेत. सुरुवात आपण करूया मेष राशीपासून. नवीन वर्षाच्या सुरुवातीला लाल रंगाचे कपडे परिधान तुम्ही करावेत, हनुमान चालिसाचं पठण करावं. असं केल्याने आनंददायी घटना 2025मध्ये तुमच्या आयुष्यामध्ये होऊ शकतात. त्याचबरोबर नवीन वर्ष 2025ची सुरुवात आपण लक्ष्मी देवीची सेवा करून जर केली तर हे अतिशय पुण्यफलदायी मानलं जातं. विशेषतः लक्ष्मी देवीचे पूजन, नामस्मरण, उपासना, स्तोत्र पठण यासह काही ज्योतिषीय उपाय जर आपण केले तर संपूर्ण वर्षभर म्हणजे 2025मध्ये याचे आपल्याला सकारात्मक प्रभाव आपल्या आयुष्यावर पडताना दिसू लागतात. त्याचबरोबर राशीनुसार लक्ष्मी देवीची सेवा उपासना केल्याने माता लक्ष्मीचे शुभ आशीर्वाद आपल्याला व आपल्या परिवाराला मिळतात. सुख समृद्धी, भरभराट, वैभव, ऐश्वर आपल्या घरामध्ये नांदतं अशी मान्यता आहे. दुसरी रास वृषभ. नवीन वर्षाच्या आधी दही व दूध या पांढऱ्या वस्तूंचे दान तुम्हाला करायचं आहे. दही किंवा दूध किंवा या दोन्ही वस्तू एकतर तुम्ही 31 डिसेंबरला एखाद्या मंदिरामध्ये ठेवून या किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला दान केलं तरी सुद्धा चालेल.
नवीन वर्षातही असा संकल्प कायम ठेवला तर तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत मिळेल. मिथुन रास, हिरव्या रंगाच्या वस्तू दान कराव्यात. यासोबतच मुलांना शैक्षणिक वस्तूंचे दान करावे. असे केल्याने संपत्तीत वाढ होऊन नवीन वर्षात तुमच्या आयुष्यात, तुमच्या घरात समृद्धी येऊ शकेल. कर्क रास, शिवमंदिरात जाऊन पूजा करावी. यासोबतच दूध आणि तांदूळ दान करावेत. हे सुद्धा तुम्ही मंदिरात ठेवून येऊ शकता किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला देऊ शकता. यामुळे आर्थिक फायदा होऊन तुमची आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकेल. सिंहरास, गूळ, गहू दान करावेत. या उपायामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल, तसेच उत्पन्न वाढीच्या शुभ संधी प्राप्त होण्याची शक्यता निर्माण होईल. कन्या रास, हिरवे वस्त्र परिधान करावे आणि मुगडाळ दान करावी. यामुळे नवीन वर्षाची सुरुवात चांगली होईल आणि आयुष्यामध्ये धनसंपत्ती मिळण्याचे योग निर्माण होतील. तूळ रास, पांढरे वस्त्र परिधान करावेत. सुगंधी व गुलाबी रंगाच्या वस्तू दान कराव्यात. नवीन वर्षात आर्थिक प्रगतीचे मार्ग मोकळे होतील. वृश्चिक रास, लाल रंगाचे कपडे परिधान करावे. मसूर डाळीचे दान करावे. मंगळ ग्रहाच्या ओम अंगारकाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. आर्थिक फायदा होण्याचे जे योग आहेत ते निर्माण होतील. धनुरास, केळीच्या झाडाचे पूजन करावे. चणा डाळ, हळद या पिवळ्या वस्तूंचे दान करावे. आर्थिक स्थिती मजबूत होण्यासाठी मदत मिळेल. मकर रास, लोखंडी वस्तू आणि काळे तीळ दान करावे. आर्थिक त्रासातून दिलासा मिळेल. संपत्तीमध्ये वाढ होऊ लागेल. कुंभरास, शनिदेवाची पूजा करावी. काळे वस्त्र परिधान करून उडद डाळ दान करावी. मेहनतीचे योग्य ते फळ तुम्हाला व तुमच्या कुटुंबाला मिळेल आणि आर्थिक लाभ होण्याची शक्यता वाढेल. मीन रास, भगवान विष्णूंची पूजा करावी. शक्य असेल तर नियमितपणे विष्णू मंदिरात जाऊन पूजा करावी. पिवळ्या वस्तू दान कराव्यात. नवीन वर्षात आर्थिक लाभ होण्याचे जे योग आहेत ते वाढतील आणि जीवनात भरभराट होऊ लागेल. तर या पद्धतीने तुमच्या राशीनुसार लक्ष्मी प्राप्तीसाठी जे काही छोटे छोटे उपाय मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत ते तुम्ही नक्कीच उपाय करून नवीन वर्षाची सुरुवात करा. तुम्हा सर्वांना नवीन वर्ष, इंग्रजी नवीन वर्ष 2025च्या खूप साऱ्या शुभेच्छा. नमस्कार.